सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थ्यांसाठी काही उपदेश केलेला आहे की विद्यार्थी दशेमध्ये आपण कसं वागलं पाहिजे याविषयीचं मार्गदर्शन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणातून दिलेलं होतं. आणि त्यांचा जो उपदेश आहे विद्यार्थ्यांना तो या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की विद्यार्थ्यांनी विद्यार्जनानंतर गृहस्थाश्रमात प्रवेश केल्यानंतर कसे वागावे याबाबत उपदेश करण्यास मी अपात्र आहे. त्यांना कोणत्या प्रकारचा उपदेश करावा म्हणून मी बुचकळ्यात पडलो आहे, कारण माझा गृहस्थाश्रम फुकट गेला आहे. तथापि मी विद्यार्थी दशेतच कसे वागावे याबाबत माझ्या स्वानुभवाने काही ना काही सांगू शकेन. ज्या समाजात गेली हजारो वर्ष पावे तो कसलेही शिक्षण नव्हते, त्या समाजातील पुष्कळ लोक अलीकडे BA, MA वगैरे विद्यापीठाच्या पदव्या घेऊन बाहेर पडताना पाहून कोणा समाधान वाटणार नाही. मागे आपल्या समाजात BAचा पदवीधर औषधालासुद्धा मिळत नव्हता. मागे कृष्णा जिल्ह्यात आपल्या समाजातील एक इसम प्रथम BA झाला होता. त्यामुळे तो इतका प्रसिद्धीस आला की नुसते त्याचे नाव लिहून पुढे BA लिहिल्यास पोस्टमन ते पत्र त्यासच नेऊन देत असत. इतका तो BA झाल्यामुळे प्रसिद्धीस आला होता. आज तर आपल्या समाजात अनेक लोक BA झाले आहेत. इतकेच नव्हे तर विनोदाने बोलायचे झाल्यास असलेल्या लोकात जर खडा फेकला तर तो BA झालेल्यासच लागेल. BA झालेले जरी काही लोक आज असले तरी त्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवायला हवी की आपणास ज्या लोकांशी टक्कर द्यावयाची आहे ते लोक पुढारलेले आहेत. आजच्या जीवनकलहाच्या दंगलीत पुढारलेल्या लोकांपेक्षा आम्ही नीरस ठरण्यास आमची धडगत होणार नाही, कारण आज सर्व सत्ताधारी पुढारलेलेच वर्ग आहेत. नोकरी मागण्यास कोणत्याही ऑफिसात गेल्यास तेथे असलेले वरिष्ठ अधिकारी आपल्याच गोतावळ्याचा भरणा करतात, हे उघडे नागडे सत्य आहे. नुसत्या BA होण्यामुळे तुम्हास नोकरी मिळणार नाही. पुढारलेल्या जातींच्या लोकांशी स्पर्धा करून तेथे बुद्धीचा प्रभाव पाडल्याशिवाय नुसत्या शिक्षणाचे चीज होणार नाही. पुढारलेल्या जाती आपणास दबणार नाहीत.
उलट आज शेकडो वर्षे असे आपणास व आपल्या बापजाद्यास त्यांनी दाबले, तसेच ते तुम्हास दाबल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुम्ही जे शिक्षण घेता ते असे घ्या की त्यामुळे आपले सर्व विद्यार्थी सरस झाले पाहिजेत. अडाणी आईबापाच्या पोटी जन्म घेऊन जर BA झालात तर त्याबद्दल दुराभिमान बाळगू नका. आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून झटून अभ्यास करा. मी प्रथमच बॅरिस्टर होऊन आल्यानंतर महारडा बॅरिस्टर म्हणून मला हिनवणीने पुढारलेल्या वर्गाने बॅरिस्टर म्हणत असत, परंतु मी आपल्या कर्तबगारीने त्यांची तोंड बंद केली आहेत. आपणा चांगले दिवे केल्याशिवाय महत्त्व येत नाही. इतर समाजाचे तसे नाही. ज्यावेळी आपण सोन्याच्या मोलाचे कार्य करू तेव्हा कुठे इतर वर्गाचे लोक त्याला कथलाच्या कार्याचे मोलाचे समजतील आणि त्यांनी कथलाच्या मोलाचे कार्य केले तरी त्या सोन्याच्या मोलाची किंमत येत आहे. हा तर आज व्यवहार होऊन बसला आहे. आपण असे पहा, जर एखाद्या महारीन अगर मांगीन अगर चांभारीन बाईने सोन्याचे दागिने जरी वापरले तरी ते नकली व खोटे असे समज इतर म्हणविणारे वर्ग करून घेत असतात. याउलट पुढारलेल्या लोकांच्या स्त्रियांनी पितळेचे दागिने वापरले तरी ते सोन्याचेच असावेत हा समज दृढ झाला आहे. तद्वतच इतर बाबतीतही आपले असेच आहे. आपण कोणतेही कार्य जेव्हा त्यांच्यापेक्षा शतशः चांगले करू तेव्हा कुठे त्यांच्या बरोबरीचे म्हणून आम्ही गणले जाऊ. हे सर्व करण्यासाठी आम्ही आमच्यात आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. आम्ही आमच्यातील आत्मविश्वास गमावता कामा नये. उदाहरणार्थ, कुस्ती खेळण्यासाठी आखाड्यात उतरलेल्या पैलवानाने दुसऱ्याच्या ठणठणीत दंड थोपटण्याने घाबरून गर्भगळीत झाल्यास त्याच्या हातून काहीतरी होणे शक्य आहे काय? मी तर नेहमी असे म्हणत असतो की मी जे करीन ते होईल. अर्थात मी हे आत्मविश्वासावर अवलंबून करीत असतो. माझ्या या म्हणण्यामुळे काही लोक मला घमेंडखोर, प्रौढीबाज वगैरे दूषणे देतील, परंतु ही प्रौढी अगर घमेंड नसून आत्मविश्वासामुळेच मी हे म्हणू शकतो. मी मनात आणीन तर 1.25 लाखाची गोष्ट सहज करीन. मी सुद्धा तुमच्यासारखाच एका महारीन बाईच्या पोटी जन्मास आलो आहे. गरिबीच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय अगर मला अनुकूलता होती असे नाही.
मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत 10 फूट लांब व 10 फूट रुंद अशा खोलीत आईबाप, भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केलेला आहे. इतकेच नव्हे तर अडचणींना व संकटांना त्या काळी तोंड देऊन मी जर हे एवढे करू शकलो तर तुम्हास आजच्या साधनसामुग्रीने सज्ज असलेल्या काळास अशक्य का होईल? कोणताही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. सततच्या दीर्घोद्योगानेच कोणताही मनुष्य पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमात 8 वर्ष लागतात तो अभ्यासक्रम मी 2 वर्ष 3 महिन्यात यशस्वी तऱ्हेने पुरा केला. हे करण्यासाठी मला 24 तासापैकी 18 तास अभ्यास करावा लागत असे. जरी माझी आज 40 उलटून गेली तरी मी 24 तासांपैकी सारखा 18 तास अजूनही खुर्चीवर बसून काम करीत असतो. अलीकडच्या काळात तरुणाला तर अर्धा तास सारखा बसला की चिमट्याच्या चिमट्या तपकीर नाकात कोंबावी लागते, नाहीतर सिगारेट ओढीत हातपाय ताणून काही काळ पडल्याशिवाय उत्साह येत नाही. मला या वयातसुद्धा यापैकी कशाचीही गरज भासत नाही. अशा प्रकारे बाबासाहेबांनी विद्यार्थ्यांना उपदेश केलेला आहे. यापुढेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विद्यार्थ्यांना जे उपदेश आहे किंवा विद्यार्थ्यांना केलेले मार्गदर्शन आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.